नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आपला बॅच नंबर चाळीसमधला हा सहाशे पक्षी आहे. त्यापैकी आपण एक साठ ते सत्तर पक्षी विकला आहे मित्रांनो. आणि आपला जवळजवळ सव्वा पाचशे पक्षी आहे हा, सव्वा पाचशे कावेरी मादी मित्रांनो. ही आपण संपूर्ण मादी टाकली होती, पण त्यामध्ये दोन टक्के नर आहे, म्हणजे पन्नास ते साठ नर आहे मित्रांनो याच्यामध्ये. आणि याची विक्री चालू आहे मित्रांनो. आता याचा अडतीसावा दिवस आहे आणि याची विक्री चालू आहे. याचं वजन मित्रांनो तीनशे ते साडेचारशे ग्रॅमच्या आसपास आहे. एकदम टॉप क्वालिटीची कावेरी मादी आहे मित्रांनो. कोणाला जर अंड्यासाठी पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. आपली विक्री चालू आहे. आपण प्रति नगाप्रमाणे याची विक्री करतो मित्रांनो. हा पक्षी अंड्यासाठी एकदम खास आहे आणि मालसुद्धा एकदम टॉप क्वालिटीचा आहे, पाहू शकता तुम्ही. आत्ताच लसीकरण पूर्ण झालेले आहेत. आपण सर्व लसीकरण याचे पूर्ण केले. गंभोरा, लासोटा, पुन्हा पाण्यातून लासोटा, याला आपण एकदा इंजेक्शन केलेलं आहे मित्रांनो हॅविट आणि एमिकेशनचं. त्यानंतर याला अँटीबायोटिक पण दिलेले आहेत आपण मित्रांनो. परत आपण याला कॅल्शियमचे पण औषधं दिलेले आहे. त्याच्यामुळे एकदम पूर्ण निरोगी आणि टॉप क्वालिटीची कावेरी मादी मित्रांनो. ज्यांना कोणाला अंड्यासाठी पाहिजे असेल त्यांनी पन्नास, शंभर, दोनशे, अडीचशे, तीनशे काय लागेल तो माल आपल्याकडे भेटेल. कॉल करा मित्रांनो. येताना कॅरेट घेऊन येणे गरजेचं आहे. आणि जर कोणाला आवड असेल मित्रांनो, छंद असेल तर जरूर संपर्क करा. आपला फार्म हा नगर दौंड या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठवर मढेवडगाव या ठिकाणी आहे मित्रांनो. एकदम रोड टच फार्म आहे आपला मढेवडगाव या ठिकाणी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे अनेक गरजूवंत पोल्ट्री फार्मरपर्यंत हा व्हिडिओ जायला आणि त्यांना याचा लाभ होईल मित्रांनो. तर पहा, जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. आणि आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.